नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने सत्ता काबीज केली. महाविकास आघाडीचा धुव्वा उडविला. महायुतीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. साहजिकच मुख्यमंत्री भाजपला मिळणार हे निश्चित होतं. परंतु महायुतीमधील शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाऐवजी गृहमंत्री पदावर अडून बसल्याने सरकार स्थापन करण्यात अनेक अडचणी आल्या. एकतर्फी बहुमत मिळून देखील सत्ता सरकार स्थापन करण्यास होत असलेला विलंब यामुळे विरोधी पक्षाकडून महायुतीला टार्गेट करण्यात येत होतं. परंतु हो ना हो करत अखेर शेवटच्या क्षणी एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये सामील होणार असल्याने भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांच्या जीवात जीव आलाय. नव्या सरकारचा शपथविधी हा सायंकाळी होणार आहे. जिल्ह्यातून जत मतदारसंघातून भाजपकडून निवडून आलेले गोपीचंद पडळकर व खानापूरमधून शिवसेनेचे सुहास बाबर हे निवडून आले. नव्या सरकारमध्ये संभाव्य मंत्रिमंडळात या दोघांचा समावेश होणार असल्याचं खात्रीलायक वृत्त होतं. त्यामुळे गोपीचंद पडळकर व सुहास बाबर यांचे समर्थक मोठ्या संख्येने शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईला गेले होते. परंतु काल दिवसभरात अनेक घडामोडी घडल्या. सायंकाळी महायुतीच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मात्र मुख्यमंत्री म्हणून भाजपचे देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार हे तिघेजण शपथ घेणार असल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे आमदार सुहास बाबर व आमदार गोपीचंद पडळकर यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार नसल्याने शपथविधीसाठी गेलेल्या समर्थकांचा मोठा हिरमोड झाला असून अनेकांचे पास वाया गेलेत. Bureau report, 7 Star News.